चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. वेंगुर्ले येथील प्रसिद्ध आणि पुरातन चार गदा मारुती मंदिरातही हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. श्री समर्थ रामदास स्वामींनी कोकणात मोठ्या प्रमाणात हनुमान मंदिरांची स्थापना केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हनुमान मंदिरं ही तळकोकणात पाहायला मिळतात. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी हनुमान जयंती उत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. वेंगुर्ले येथील पुरातन चार गदांच्या मारुती स्टॉप या हनुमान मंदिरात मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी करण्यात येते. विशेष म्हणजे हनुमान फळ, रामफळ, सीताफळ त्याच पद्धतीनं इतर सत्तर ते पंच्याहत्तर फळांची आरास आणि आकर्षक विद्युत रोषणाई लक्षवेधी ठरते. पहाटे श्री हनुमान देवाची विधिवत पूजा झाल्यानंतर कीर्तन आणि त्यानंतर हनुमान जन्म सोहळा साजरा झाला. यावेळी जय श्रीरामचा जयघोष करण्यात आला. या मंदिरात खास केलेली विद्युत रोषणाई आकर्षण ठरत आहे.
हे आमचं फार प्राचीन मंदिर आहे. आज सकाळी साडेचार वाजता भटजींनी अ, पूजा केली. त्यानंतर कीर्तन अ, कीर्तन झालं हनुमान अ, जन्माविषयी आणि त्यानंतर आता सत्यनारायण महापूजा होणार आहे आणि त्यानंतर आजगावकर अ, दशावतार नाट्य मंडळ यांचं नाटक होणार आहे. त्यानंतर आम्ही ही सत्तर सत्तर ते ऐंशी वेगवेगळी फळं <clears throat> फळभाजी लावली आहेत त्या सगळ्या मुलांनी मिळून. या यामध्ये खास करून रामफळ, सीताफळ आणि हनुमान फळ हे दरवर्षी आम्ही विशेषतः लावतोच आणि बाकी सगळी फळं ही <clears throat> वेंगुर्ल्यातून वेंगुर्ला नगरीतून लावतो.
अ, मला सांगा, यावर्षी वेगळीच आकर्षक विद्युत रोषणाई आहे.
यावर्षी आम्ही साधारण शंभर शंभर फूट अशी शंभर मीटर अशी विद्युत रोषणाई केली. त्यामुळे आमच्या वेंगुर्ल्यातील लोकांचा उत्तम प्रसि प्रतिसाद आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.